नमस्कार सर्वांना, Komal's Kitchen मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत खव्यापासून एकदम छान असे पेढे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवरती कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये टाकून घेऊयात 1 चमचा साजूक तूप. तूप गरम झालं की त्यामध्ये टाकून घेऊयात खवा. पाव किलो खवा घेतला आहे. आता हा आपण कढाईमध्ये टाकून घेऊयात. आणि हा खवा मीडियम गॅसवरती आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे पूर्ण खवा वितळून घेतला आहे. खवा वितळल्यानंतर परत आपल्याला हा घट्टसर करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही खवा छान घट्ट झाला आहे. आता यामध्ये टाकून घेऊयात आपण 1 वाटी साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. साखर आणि खवा मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये टाकूयात आपण केसरचं दूध. इथे आपण 2 चमचे दूध घेतलं आहे गरम करून आणि त्यामध्ये केसर भिजत घातलेले होते. आता हे आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घेऊयात. आणि हे मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, पेढ्याचं मिश्रण पूर्णपणे घट्ट झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर आपलं पेढ्याचं मिश्रण छान थंड झालं आहे. आता याचे आपण पाहिजे त्या आकारामध्ये पेढे बनवून घेऊया. तर आपण असे गोल साईजमध्ये पेढे बनवून घेऊयात, छान छोटे छोटे. एकदम पटकन असा याचा पेढा बनला जातो, जास्त वेळही लागत नाही. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.